हॅलो गाईज, नमस्कार. तर तुमचं माझं Vanita Vlogs 360मध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी एक खास रेसिपी घेऊन आली आहे. म्हणजे खास म्हणजे स्पेशल म्हणून मी रेसिपी म्हणून हा व्हिडिओ बनवत नाही आहे. तर आज त्याचं कारण असं आहे की आज तुम्हाला माहिती आहे गटारी अमावस्या आहे आणि उद्यापासून आपला श्रावण चालू होतो आहे. श्रावण चालू होते म्हणजे काही लोक पाळतात, काही लोक नाही पाळत. श्रावण चालू झालं म्हणजे काही लोक उपवास पण पकडतात, म्हणजे ज्यांचे उपवास असतात त्यासाठीच मी ही रेसिपी बनवली आहे, सॉरी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर त्या म्हणजे उपवास असल्यावर तो लोक खिचडी वगैरे उपवासाचं सगळं खातात, म्हणजे असं उपवासाचं खिचडी वगैरे किंवा गोड तिखट असं जे असेल ते खातात. ते त्याच्याच संबंधित मी ही आजची रेसिपी बनवणार आहे. तर मी आज बनवणार आहे रताळ्याचे गुलाबजाम. म्हणजे जेणेकरून काही ना जर तिखट आवडत नसेल तर त्यांना गोड खावासं वाटत असेल तर मग ती हे रेसिपी ट्राय करू शकतात. तर ती रेसिपी बनवणार आहे, त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर गाईज हे बघा, आता मी एक पाव रताळे घेतलेत आणि ते पण चांगले धुवून घेतलेत. तर तुम्हाला जर जास्त बनवायचे तुम्ही जास्त घेऊ शकता. तर हे जरा आपण साईडचे हे कट करून घेऊ. हे पाणी पण ठेवलं आहे गॅसवर वाफायला. आपल्याला पाण्यामध्ये शिजून नाही घ्यायचेत, वाफून घ्यायचेत वाफेवर. हे साईडचे आपण काढून घेऊ. आज काही लोकांचा नॉनव्हेज खाण्याचा शेवटचा दिवस. आता हे बघा मस्त कट करून घेतले, चांगले धुवून घेतले होते मी. आता हे आपण याच्यावर ठेवून यावर झाकून ठेवून देऊ. आता चांगले 20-25 मिनटं चांगलं वाफून घेऊ आपण. तर गाईज आपले 20-25 मिनटं झाले, बघू आपण शिजलेत का. हे बघा मी दाखवते शिजलेत का. हे बघा, म्हणजे याचा अर्थ आपले रताळे शिजलेत. तर आता आपण काढून घेऊ. आणि गॅस बंद करते. तर आपण या प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याला मस्तपैकी थंड होऊन देऊ, कारण की गरम आपल्याला सोलता येणार नाही, कारण की साल आपण काढून घ्यावं लागेल. तर आपण आता हे थोडं थंड करून घेऊ आणि मग साल काढून घेऊ. तर गाईज हे बघा, आता आपले रताळे थंड झालेत, म्हणजे आपण सोलू शकतो. त्या अगोदर आपण गुलाबजामसाठी पाक बनवूया. तर बघा मी याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घेतलं आहे आणि ही एक वाटी साखर घेतली एवढी. तर मला हा पाक थोडाच बनवायचा आहे म्हणून तर हे थोडं पाणी तापलं का आपण यात साखर टाकून देऊ, तोपर्यंत हे सोलून घेऊ. आणि हे वेलचीचा कूट घेतला आहे, पावडर करून घेतले ते आपण, ते तुम्हाला जर पिठामध्ये याच्यामध्ये टाकायचे असेल तुम्ही टाकू शकता. हे सोलून घेऊ आपण व्यवस्थित.
आता अशा पद्धतीने आपण हे सगळे सोलून घेऊ. तर गाईज बघा, आपले रताळे चांगले सोलून झालेत आणि इकडे उकळी पण आली. तर आपण हे यात साखर टाकून देऊ सगळे, म्हणजे आपलं हे इकडं पीठ पण तयार होईल आणि आपलं पाक पण तयार होईल. आता उकळी आली का आपण हे पावडर त्याच्यात टाकून देऊ, चांगलं उकळून देऊ आपण. तोपर्यंत हे किसून घेऊ. आणि बारीक किसणी असते आपण जी अद्रक किसायची, जी चहासाठी आपण अद्रक किसतो, त्याने चांगलं किसून घ्यायचं आहे मस्तपैकी. हे बघा किती छान पडतं आहे, म्हणजे मळायला पण व्यवस्थित जातं. तुम्ही जर जास्त चांगले रताळे शिजवून घेतले एकदम, तर असं किसायची गरज नाही, मग तुम्ही हाताने मॅश करून करू शकता. पण त्याने कसं होतं, त्याला जास्त पाणी सुटतं. मी हे वाफेवर का शिजवलेत, कारण की आपल्याला गुलाबजाम बनवायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये जास्त पाणी हे असतं, त्याच्यामुळे पाणी जास्त असल्यावर आपल्याला गुलाबजाम बनवता नाही येणार आणि त्याला पीठ पण जास्त लागेल. तर याच पद्धतीने आपण हे सगळे किसून घेऊ. आता हे श्रावण सोमवार चाललेत म्हणून ते उपवासाला नाही, तुम्ही असं नाही आहे की तुम्ही कोणत्याही उपवासाला ही रेसिपी बनवू शकता. नवरात्रीचे उपवास, तुमचे जे डेलीचे कोणते असतील उपवास, त्याला जर एखाद्याला स्वीट खावंसं वाटलं तर ही रेसिपी बेस्ट आहे त्यासाठी. आता आपण तिकडे पण उकळी आली पाण्याला, आता आपण हे त्यात टाकून देऊ, जेणेकरून त्याचा चांगला सुवास येईल त्याला. तोपर्यंत आपलं हे इकडं मळूनसुद्धा होईल आणि गुलाबजाम रेडी होते. आता ते पाक आपल्याला चांगला म्हणजे चिकटपणा येईपर्यंत, तुम्हाला तर माहितीच असेल, सांगायची गरज नाही आहे, पण तरी पुन्हा सांगते. आणि तुम्हा सगळ्यांना गटाऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि उद्यापासून श्रावण चालू होते, त्याच्याही ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा. आता आपलं होतं चाललंय.
मी माझ्या आयडीवर एक रेसिपी टाकली गुलाबजामचीच, रव्याचे गुलाबजाम. तुम्हाला जर ती रेसिपी बघायची असेल तर तुम्ही Vanita Vlogs 360मध्ये जाऊन बघू शकता. तर आपलं सगळं किसून झालं आहे. आता यामध्ये मी तुम्हाला सांगितलं काय ॲड करायचं आहे. हे मिल्क पावडर, दूध पावडर टाकायची आपल्याला. आता याचं काही प्रमाण नाही आहे की जसं आपल्याला एकदम पिठाचा गोळा होईल तसं आपण ते ॲड करायचं आहे. त्याचं काही प्रमाण नाही आहे, कमी जास्त तुम्ही करू शकता. तर पहिले मी मोठे 2 चमचे टाकते आणि मळून घेते, मग जेणेकरून आपल्याला हातावर गोळा आला पाहिजे असा. आणि जास्तही टाकायचं नाही आहे पीठ, आपलं मिल्क पावडर, जेणेकरून आपल्याला रताळ्याचा म्हणजे रताळ्याचे गुलाबजाम आहे असं वाटलं तरी पाहिजे. आता ती जास्त पावडर टाकली तर असं वाटणार नाही. जसं आपण पीठ मळतो तसं आपल्याला मळून घ्यायचं आहे. याला जास्त काही मेहनत नाही आहे. म्हणजे उद्यापासून श्रावण आहे म्हणून म्हटलं ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. म्हणजे खास रेसिपी म्हणून हा व्हिडिओ मी काढला नाही आहे. म्हणजे आपण 2-2.5 चमचेच लागले फक्त पीठ, तुम्ही बघितलं आहे. तर याच्यामध्ये आपण थोडंसं तूप टाकूया. ज्याला तूप नाही आवडत ते स्किप करू शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही बेकिंग सोडा पण टाकू शकता. मी नाही टाकलं आहे. तूप टाकले 1 चमचा. आता आपलं पीठ रेडीच आहे. तिकडे आपला पाक पण होतोय. आता हे आपण साईडला ठेवून देऊ आणि मस्तपैकी आता गुलाबजामचे गोळे करून घेऊ. हे बघा किती मस्त, एकदम चिपकत नाही हाताला, बघू शकता. आणि ज्याला तूप नाही आवडत त्याने तूप स्किप केलं तरी चालेल, पण मी टाकलं आहे. तर आपण आता याचे मस्तपैकी गुलाबजाम करून घेऊ. तर हे बघा किती मस्त आलं आहे रोल. तर आपण सगळे ह्याच पद्धतीने करून घेऊ. माझ्या घरात माझ्या मुलीला खूप आवडतात गुलाबजाम, खूप म्हणजे खूप. त्यामुळे असं मी अधूनमधून बनवतच असते.
मी जरा मोठेच धरले, माझी मुलगी बोलते जरा छोटे धर म्हणजे जास्त होतील, कारण की तिला आवडतात म्हणून. आपल्या तिकडं पाक पण रेडी होत आला. आता माझी मुलगी बोलते तर छोटे पकडते, छोटे धरते. तर तुम्ही माझी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, एकदम सोपी आहे. ज्याला जर रताळे असं घरामध्ये, तर घरामध्ये जर कोणी घरात मोठ्या माणसाने जर रताळे आणले, जर एखादं बोललं की मला रताळे नाही आवडते उपवासाला, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, ती कोणालाही सहज जमेल, इतकी सोपी आहे. तुम्हाला जे मगाशी बोलले की मी पाण्यामध्ये शिजवून का नाही घेतले, तर त्याचं कारण हेच होतं की त्याला असं पाणी धरून राहतं, म्हणून मी वाफे शिजवून घेतले. तर आपले गुलाबजाम होतच आले, म्हणजे झालं तर जमाय. आणि आपला पाक तिकडे आता बघूया आपण, तुम्हाला मी दाखवते की पाक कसा चेक करायचा तो. आणि आज गटारी अमावस्या असल्यावर त्यामुळे सगळ्यांच्या घरी काहीतरी स्पेशल असणारच. स्पेशल म्हणजे नॉनव्हेज पार्टी वगैरे, जे श्रावण पाळतात त्यांच्या घरी तर नक्कीच असेल. तर आपले गुलाबजाम रेडी. त्याचे दोन होतील ना, तर आपण मोजू किती झालेत, जरा लहान छोटे झालेत. आता मोजूया आपण. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 18 झालेत. तर काय काय जरा मोठे झालेत, आपण जरा बारीक करून घेऊ, म्हणजे लहान मोठे होतात दिसतात म्हणून म्हटलं. आता हे पाकाचा टोप आपण साईडला ठेवूया आणि तिथे आपण हे गुलाबजाम तळून घेऊया.
तर आपले गुलाबजाम रेडी आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, तर आपण आता हे तळून घेऊ. तर गाईज हे बघा, आता आपला पाक रेडी की नाही तुम्हाला दाखवते मी. हे बघा, असा तार आली पाहिजे. अजून थोडा म्हणजे होतच आला आहे, म्हणजे असं तार आली तर समजायचं आपला पाक तयार आहे. तर आपण अजून थोडं 2 मिनटं होऊन देऊया. तर गाईज त्याला 2 मिनटं बाकी आहेत. आपण इकडचा गॅस वाटूया आणि हा पाक तिकडे ठेवूया आणि आपले गुलाबजाम तळून घेऊया, म्हणजे आपले दोन्ही कामं होतील. आपण हा होता याच्यातच काढूया. हे बघा, आपला पाक झालाच आहे, चिकटपणा त्याला थोडा आला आहे. तर आपण हा गॅस बंद करू आणि इकडे तेल टाकू. गॅस फुल ठेवते म्हणजे आपलं तेल पटकन तापेल. तर आपण तेल तापले का बघूया जरा. आपलं तेल तापले तर आपण याच्यामध्ये आठवणात सोडूया एक एक आणि चांगले कलर येईपर्यंत फ्राय करायचे. जेवढे बसेल तेवढे सोडते मी. गॅस फुलच ठेवला आहे. मोजून 17-18 गुलाबजाम झालेत. गॅस थोडा मीडियम करते. त्यांना चांगला कलर येत चालला आहे आणि चांगले कलर येऊन द्यायचे मस्तपैकी. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, तुम्ही पूर्ण बघितली तर अजून तुम्हाला दाखवते पुढे. तर माझी रेसिपी तुम्ही फक्त बघू नका, ट्राय पण करत जा. तुम्हाला मी रेसिपीच्या दरवेळेस रेसिपीच्या एंडिंगला तुम्हाला मी हे सांगत असते की रेसिपी माझी फक्त बघून नुसती बघून ट्राय पण करत जा असं.
आता चांगले ब्राऊन होऊन देऊ हे जरा. तर हे बघा, चांगला कलर आला आहे आणि असेच आपण फ्राय होऊन द्यायचे चांगले, जेणेकरून ते आतून पण चांगले भाजले जातील. आता आपण काढून घेऊ सगळे. हे बघा किती छान दिसत आहेत. आता सगळे काढून घेऊ आपण आणि एकदाच आपण पाकात सोडून देऊ. तर आपलं तोपर्यंत नॉर्मली पाक थंड होतोय. आता हे सगळे टाकून देते मी याच्यात. सगळे टाकले गुलाबजाम याच्यामध्ये. आता हे पण आपण तसेच काढून घेऊ सगळे त्याच कलरमध्ये व्यवस्थित. तुम्ही श्रावणसाठी स्पेशल रेसिपी बोलला तरी चालेल, मी त्या निमित्तानेच ही रेसिपी आज बनवली आहे. तर हे पण रेडी झाले. आता आपण हे पण काढून घेऊ. गॅस कमी करते. आपले गुलाबजाम काढून झाले. गॅस बंद करते आणि जो हा पाक बनवला तुम्हाला दाखवते मी. हे बघा, याच्यामध्ये आपण हे सोडून देऊ. तर हे बघा गाईज, किती छान दिसत आहेत. आता हे जर अजून भिजले तर अजून खूप छान दिसतील. तर मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी गुलाबजामची, रताळ्यांची गुलाबजामची रेसिपी कशी वाटली, कमेंट नक्की करा. आणि तुम्हाला जर काही वाटलं तर त्याच्याबद्दल तुम्हाला जर काही सांगायचं असेल, विचारायचं असेल तर मला कमेंट नक्की करू शकता तुम्ही. गाईज, तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली? तर तुम्हाला मी सांगितलं की आज गटारी अमावस्या आहे, उद्यापासून श्रावण चालू होतो, तर म्हटलं ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी आणि त्यानिमित्ताने आपला एक व्हिडिओ ब्लॉग पण होईल, त्यानुसार त्यामुळे मी बनवला हा. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.